Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
कारवाडी शिवारात चालत्या कारने घेतला पेट, सुदैवाने जीवितहानी टळली. हिंगोली तालुक्यातील कारवाडी शिवारात आज दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी तीन वाजण्याच्या दरम्यान चालत्या कारने पेट घेतल्याची घटना घडली. हिंगोली तालुक्यातील पिंपळखुटा येथील सुधाकर जवळकर हे त्यांचा मुलगा आजारी असल्यामुळे आज सकाळी तीन वाजण्याच्या सुमारास त्यास हिंगोली येथे रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात होते. पिंपळखुटा गावापासून काही अंतरावर कारवाडी शिवारात कारच्या बोनटमधून अचानक धूर निघाला व सुधाकर यांनी कार थांबवून पाहणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र अचानक आगीचा भडका उडाला. त्यामुळे सुधाकर मुलासोबत घेऊन बाजूला जाऊन थांबले. त्यानंतर या घटनेची माहिती गावकऱ्यांना दिली. या घटनेची माहिती मिळताच गावकरी घटनास्थळी धावले. मात्र आगीचा मोठा भडका व कार सीएनजी असल्यामुळे कुणीही जवळ जाऊ शकले नाही. अग्निशमन दलांना पाचारण करण्यात आले, मात्र तोपर्यंत कार जळून खाक झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, अशी माहिती आज सकाळी अकरा वाजता प्राप्त झाली आहे.